एका महिला सरकारी अधिकाऱ्याने तिच्या कार्यालयातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो काढून कचऱ्यामध्ये फेकून दिलाय. ती बातमी सोशल मीडियावरती वाऱ्यासारखी व्हायरल झाली आणि चोवीस तासात आंबेडकरवाद्यांनी दणका दिला आणि तिला पोलिसांनी अटक केलंय. तर संपूर्ण प्रकरण काय आहे, कुठलं आहे, आपण माहिती जाणून घेणार आहोत. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. सध्या आपण एकविसाव्या शतकात जगत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं कार्य आजकाल सर्वांनाच माहीत आहे आणि सर्वच जण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना चांगलंच मानतात. चौदा एप्रिलला जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती झाली, सर्वांनीच ती मोठ्या उत्साहात साजरी केली. परंतु त्याच दिवशी त्याच्या एक दिवसानंतर जे एक मोठी बातमी निघून आली, दुर्ग जिल्हा जो की छत्तीसगडमधील आहे तिथून ही बातमी निघून आली. त्या ठिकाणी असणाऱ्या एका सरकारी अधिकाऱ्यांनी जे म्हणजे एक महिला अधिकारी होती, तिने जे तिच्या कार्यालयामध्ये तिच्या दालनामध्ये जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो लावण्यात आलेला होता तो काढला आणि तो चक्क कचऱ्यामध्ये फेकून दिला. हा ही बातमी वाऱ्यासारखी सर्वच ठिकाणी व्हायरल झाली. त्या ठिकाणी सफाई कर्म कर्मचाऱ्यांनी ते पाहिलं आणि त्यानंतर त्यांनी ज्या ही बातमी इतरांना कळविली. त्यानंतर ज्या आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आंबेडकरवादी समाज जमला आणि त्यांनी जे आहे थेट चांगला दणका त्या महिला अधिकाऱ्याला दिला आहे. ती महिला अधिकारी जी आहे ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मोठ्या प्रमाणात पहिल्यापासूनच तिरस्कार करते किंवा ती त्या फोटोला पहिल्यापासूनच हटविण्याचा प्रयत्न करत होती, अशा प्रकारची माहिती देखील समोर निघून आली. ही बातमी कळाल्यानंतर ज्या स्थानिक पदाधिकारी आणि त्या ठिकाणी असणाऱ्या आंबेडकरी तरुणांनी ज्या घेराव घातला, महिलांनी देखील त्या कार्यालयाला घेराव घातला, पोलीस स्टेशनला घेराव घातला आणि त्यानंतर ज्या त्या सरकारी अधिकारीला ज्या अटक करायला लावली. तर आता तिला अटक झाली. तुम्हाला याबद्दल काय वाटतं खाली कॉमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.